अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
राम राम सावकार.
राम राम सरपंच, राम राम. अहो काय एवढ्या दिवस कुठं होता? हा?
जरा गावाला गेलतो, पोराचा जरा शहरात बिझनेस सेट करा म्हटलं आणि आता जरा निवांत झालं म्हणलं यावं.
अहो गावचं सरपंच तुम्ही, आणि तुम्ही जर 4-4 5-5 महिने गावात नसेल तर आम्ही करायचं काय?
बरोबर आहे तुमचं सावकार, पण गावगाड्याबरोबर घराचं बी बघितलं पाहिजे, पुढच्या पिढीचं बघितलं पाहिजे. आता आले आठवण तुमची, आलोच की तुमच्याकडे लगेच.
येत जावं. हा मग
हा मग काय म्हणते आणखीन सावकार की?
आता कशाची सावकारकी, आमची सावकारकी डब गायला आली. आणि ती चेअरमन गावात ना आल्यापासून का नाही आमच्या सावकारकीला सुरुंग लागलाय.
आईला म्हणलं कावडीची कापडं उतरल्यात, म्हणलं सावकारांना भेटून यावं.
अहो गावचं सरपंच तुम्ही, तुम्हीच party द्या आता. आता party देणारी हो का दोन माणसं होती, एक चेअरमन शिवादादा, ती गेले ती कुठेतरी बाहेर. हा
तुम्ही आहेच की सावकार, आता इथं कशाला?
आमची ऐपत राहिली नाही. अजून एक आयडिया आहे, आपण अण्णा पाटलाकडे जाऊ.
आता तुम्ही नाही म्हणल्यावर तर अण्णा पाटीलच खरं.
गावात आता तेवढाच माणूस राहिला बघा पैसेवाला.
बघू आता कसं काय अण्णा पाटलांचं. हे काय मोठं पाटील बी आलं
राम राम सावकार.
ही मोठं पाटील कशाचं हा
काय सरपंच, किती दिवस झाला गेला?
होतं जरा पोराचे जरा तिकडं एक नवीन बिझनेस सेट केला, त्याच्यामुळे जरा शहरात होतो.
आणि काय कशासाठी गेलता?
पोराला म्हणलं नवीन जरा एक चालू करून दिला बिझनेस हो, त्या संदर्भात गेलतो.
कसला
होतं थोडंसं नियोजन.
हाय का ह्यांच्या संग बोलून हे का आपल्याला काय मिळणार नाही. गावात पाटील अण्णा पाटील ह्यांच्या हातात काहीच नाही. हा आपण काय करू, अण्णा पाटलाची गाठ घ्यायला जाऊ.
लोक म्हणजे मी मोकळाच आहे.
हो
आता एकच मार्ग उरलाय अण्णा पाटील आपलं, चला.
जाऊ मग आता काय करायचं, आमचा आम्हाला तुम्ही हवेतच पाडले म्हणले.
हो अण्णा पाटलालाच भेटू. अण्णा पाटील आहेत का घरी? अण्णा पाटील
नमस्कार सरपंच.
नमस्कार, काय म्हणताय?
मग
राम राम पाटील, राम राम.
सावकारालाच घेऊन फिरताय आज तर.
आता काय सावकाराकडे यावं म्हणलं भेटून, अण्णा पाटलाला भेटून यावं म्हणलं. आता कावड बी आपल्या पालखीची कावड बी कपडे बी उतरले ती. सावकार काय चिटकून घेणार राव.
पाहिला पण पाटलाचा कांदा लय झाला यावर्षी. हा
आता कसं जत्रा खतरा लागेल ना कांदा, बोकडाला याला कांदा लागतो, भाव वाढलात आता चांगलंच, दर वाढलाय.
कशाचा भाव वाढले? उलट भाव कमी झालेत आणि तुम्ही म्हणताय भाव वाढलेत. हा
अहो आता जत्राला ह्याला लय लागतात कांद, लय दर वाढणार आहे आता अण्णा पाटील.
नाही, दर वाढल तवा वाढल. बरं ठीक आहे, आत बसून जरा बोलू, बाहेर बी लय गरम होतंय.
बर बर चला चला.
चला.
आयश्या, बसा. हां, काय म्हणता?
बरं का पाटील, वाडा पण एकच नंबर दिसतोय बरं का, लय भारी सजवलाय, गार वाटते.
बरं का सावकार, पैसे असलं का नाही सगळ्या काय गोष्टी होत्यात. माडी होतं, बंगला होतो, सगळ्या गोष्टी होत्यात, फक्त पैसा पाहिजे.
आम्हाला दुसऱ्या गप्पात काय गुंतवू नका. आम्ही आलो कुठल्या उद्देशानं, आम्हाला party तुमच्याकडे पाहिजे.
party आधी म्हणलीच कसली party आहे आता लगेच?
नाही आता का ती झाली का आता जत्रा कत्रा महादेवाची झाली, सगळे झाले. हा
म्हणजे तुम्ही ते कावडीची वाटच बघत होता, कपडे कधी उतरावत्यात आणि कधी आपण मटण खातोय, बरोबर का?
पाटील, वाडा पण एकच नंबर बरं का, मस्त मस्त.
अहो त्याचं काय हो, पैसे दिले आणि सगळ्या काय गोष्टी होत्यात.
अहो, अण्णा पाटलाचा वाडा मानल्या उगीच म्हणत नाही ते गावात गावात आटील ना अण्णा पाटील.
अगदी बरोबर आहे.
हा
पण तुम्ही लई दिवसात फिराकलाय हो.
काय विषय तुम्हाला नाही का बोललो होतं, पोराचा जरा बिझनेस पुण्यामध्ये मला वाढवा म्हणलं शहरात, आता त्याला जरा सेट करून दिलं व्यवस्थित तिथं, त्यामुळे जरा बिझी होतो 2-4 महिने मध्यंतरी.
बर बर, झालं का सगळं व्यवस्थित?
हा एकदम व्यवस्थित झालं, काय नाही.
काय अडचण?
आता बघ, आता रांकेला लागले म्हणून म्हणलं आता चला आपलं परत फिरून बाबा गावाकडं काय चाललंय काय नाही.
ती जोड काय दिसत नाही.
अहो ती दोघं शिवादादा ना, शिवादादा आणि चेअरमन दोन्ही कुठं बाहेर गेले ते, आणि कवरे क्षेत्राच्या बाहेरच आहे ते.
हा नाही कसं आहे, त्यांची आणि तुमची लय सांगड आहे म्हणून म्हणलं.
काय ते चेअरमननं आमचं पटांगण केले.
होय, चेअरमनच्या नावाने लईच हे केलं यांनी दुधाचं.
ते चेअरमन काय त्या चेअरमननं आमचं पटांगण केले बघा, सगळे सावकर की आमचे त्यांनी पाण्यात घालवायची पाळी आणली.
काय भानगड आहे? हा मग तो बी दूध डेअरीचा चेअरमन आहे, त्याला पण तुम्ही घालवा की जरा तळागाळाला.
पण ते टायमिंग आलं पाहिजे की घालू की
हां करायचं तसंच.
येऊ द्या आपल्या टप्प्यात. हा
बरं का. पण आता तुम्ही काय बोलाय गुतवू नका, ते party चं नियोजन तुमच्याकडं आहे.
अहो करू की party, पण कसं आहे घरी कोण नाही, तिकडं आपल्याला जायला लागेल सासरवाडीला.
हां, अहो तिकडं सासरवाडीला न्या, कुठं न्या, अजून कुठं बी न्या. होय
फक्त एकच म्हणणं आहे, तिकडं पाहुण्यांची तिकडं नेलं तरी चालेल, पण चिकनवर भागवू नका बाबा. एकतर गावरान कोंबडी नाही तर बोकडाचं नियोजन लावा. एकतर महिनाभर झालं
अहो
नाही सरपंच, बरोबर बरोबर बोलला तुम्ही.
खाल्लेलं,
ऐका की बोकडाचं आणायला हो, नाही तर बोकाड कापू तिथं असलं तर काय अडचण आहे?
ते मग जाकाचंच झाले.
हा
हा
काय म्हणता, आजच जायचं
अहो आज ना आत्ताच जायचं, त्याला काय चांगल्या गोष्टी वेळ लावायचं काम आहे.
कशाला मुहूर्त दवडायचा? चला
निघायचं का?
हा मग काय लगेच निघायचं.
चला जाऊ,
चला सरपंच निघू मग. हा
चला.
नाही लगेच.
अरे काय अजितराव,
हा दाजी, अचानक राम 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 राम.
तू कस काय घरी आज?
सुट्टी आहे आज ड्रायव्हर.
बरं झालं सुट्टीचं गावला ते बरं झालं.
बसा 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 बसा.
तर बसा.
दाजी, ही नौका पाहुणं कोण?
बरं का, गावातलीच आहेत, मोठी माणसं आहेत.
पाटील, मेवना पहलवान दिसतोय.
बरं का, पहिलवानच आहे तो, तो नाही आपल्याला कमी पडू देणार.
बघू की हाय की आज.
मग
अयो तुम्ही अचानकच आले, फोन नाही काय नाही.
बरं का, त्याचं काय झालं, गावात काय करमाना. आता म्हणलं जावं सासरवाडीला, जाऊन party बिर्टी करावं ना आलो. मग काय म्हणायचंय तुम्हाला?
बरोबर आहे, बघू की पहिलवान आहेत की आज.
बघा का
काय सावकार,
नळ्या तेवढा आणायच्या बरं का, मला नळ्या आवडते. हा हा
बरं का, 100% नाळ्या बी आणल्या जात्याला, मऊ बी आणलं जाईल.
मऊ बी आणा नळ्यावरती परत तुटत बसावं लागेल.
काय नाही हो का, तुम्हाला कुठलंच गोष्ट कमी पडणार नाही. मग तर नाही ना अडचण काय.
बरं का पाटील, अजून ती राहिलं परत जायचं
ओके,
आणू की राव, तुम्ही नका काळजी करू त्याची.
लवकर.
ए तू आज जा.
ताई पाणी बिणी आण ताई.
बरं का, ती बाकीचं आम्हाला काय सांगू नको. आम्ही आलोय ज्या गोष्टीसाठी त्या गोष्टी तू करायच्या.
बरं ठीक आहे, तुम्ही म्हणला तुमचा शब्द काय?
हा, तू पटकन जायचं आणि ते बाकीचं नियोजन करायचं, आम्हाला बाकीचं काय सांगायचं नाही. काय म्हणायचंय?
पाटील, कोंबडी बिंबडी नको ते
नाही
तसलं काय सगळं
बोकडाचं
नाही, हा तुला सांगतो,
नको.
बोकड.
बोकडाचं मटण आणायचं, बाकीचं काय आम्हाला सांगू नको.
बरं ठीक आहे. काय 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 आणायचं? नळ्या ही काय?
नळ्या नळ्या आणा.
नाही, आणि मऊ मऊ पण जरा कसं चक
नाही नसत्या नाळ्यात नका आणू, नाही तर फुकून फुकून त्याच्या आईला व्हायची बेजारी.
मऊ पण
बरं येतो येतो,
हा
पाहिजे थोडं.
आलोच लगेच. ताई पाणी दे.
बरं का, पटकन जा आणि ते प्रोग्राम करून येत एवढा.
लगेच आलो, लगेच आलो, आलो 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 लगेच.
काय
आणि चहा अर्धा किलो अर्धा वेगळा ना.
पाणी पाणी घ्या
बरं आलो लगेच, आलो आलो आलो.
मी पण लागते तयारी.
पाणी प्या, मला पाणी नको आता.
आणि तयारीला लाग लवकर.
बाई काय डोक्याला का रे ग, माझ्या माझ्या भावाच्या डोक्याला ताप आहे, तिकडं न्यायचं ती इकडंच घेऊन आल्या ती अजून. एकतर म्हणते नळ्या आणान, हे आणान, ती आणान, खांबा आणान. काय बाई डोक्याला इकता म्हणजे इकता ताप आहे ना. एकाचं तर बाबाटणं संबाटणं पोट फुकटचं खाऊन खाऊन वाढलंय आणि काय आहे तवा. इथं माझ्या भावाच्या डोक्याला ताप, दुसरी घर नाही तरी म्हणलं अचानक कसं आले ते या.
सावकार, बोकड काय दिसत नाही, कोंबडे बी आहेत खरोडा.
2-2 किलोचा एक एक कोंबडा आहे.
एक नंबर नियोजन लावू.
हा बाय तू चकण्याला काय नादच खोळा.
आणि झाडाखाली मस्तपैकी गार सावली बी आहे. दोन खंब तेवढं अण्णा पाटलाच्या कानात टाकायचं, असं आपल्याला बोलता येत नाही जास्त.
नळ्या नाही काय.
खरं नियोजन चाप आणायला सांगू, हे सगळं नियोजन करावं लागतं आज.
हो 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 जाते पोरं मस्त
हं,
चकण्याला आंबा आहे.
बघितल्याशिवाय काय करणार नाही.
बघावं लागेल अगोदर फिरून येऊ.
लय भारी नियोजन झालं बरं का. पाटील, इथं आहे तुरावाला, इथं आहे ना, गेला नाही पाहिजे, गेला नाही पाहिजे. हे तुमच्या समोर आहे. सरपंच सरपंच धरा सरपंच. पाटील गेला गेला कोंबडा.
अहो काय करताय तुम्ही?
ह्यो मोठा तुरा धरायचा पाटील, पाटील तो धरायचा चाललाय.
अहो काय करताय?
दिसत नाही का तुला कोंबड्या धरतोय ते? हा,
अहो ते मटण आणायला लावले ती काय करायचंय मग?
ते कोंबड्या आम्हाला भाजून खायच्यात.
यांना तर नळ्या खाऊ वाटत्यात, कधी भाजून खाऊ वाटतंय.
पाटील मला बाजून खायचा तो कोंबडा,
चल चल चल, धर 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 ते धर धर धर.
तो कोंबडा मला बाजून खायचा.
ताप आहे गं बाई,
दादा, ती पाहुणं कोण आहेत?
हे त्यांचं मेव नाही तर.
मी ते पण कोंबड्या काय ताणते, आंब काय पडते, हे बघा आंब किती पडले त्यांना.
अहो, ते आपण बोलून जमत नाही, ते मोठे आहे ती माणसं, आणि कशाला आपण काय एका माकाचं भांडण लावायचं, आपल्याच अंगलट यायचा खेळ आहे परत.
अहो, ते माझ्यापासून कोंबड्या ताणते, ते एकाला तर पळाय पण येणार.
काय ते लयच बेकार लोक आहे ती, पण आपण त्यांच्या कशाला नादी लागायचंय.
कोण आहे ते पाहुणे त्यांचं ती नक्की?
हा, ते मोठे आहे ते सावकार आहे, ते पाटील आहे ते.
होय.
मग काय आपण बोलायचं त्यांना तवा, आणि बोलून आपल्या अंगलोट खेळील करतात, पण आपण बोलायचं कोणाला, असं होतंय ना.
तेच की, पण ते नुकसान किती करते ती पण आंब्यांचं.
आणि ते जाडा माणूस तर ते कोणाचं ऐकूनच घेत नाही.
त्यांना पळाय पण येणार तरी कोंबड्या ताणतात ती.
अहो, ते तसंच होतंय, प्रत्येक वेळेस तशी घटना घडते, पण आपण गपची बसायचं, कोणाला काय बोलायचं नाही.
ते बरं बरं.
हां, एवढ्यात आपलं समाधान मानायचं.
आणलं बघ 5 किलो.
अयो, 5 किलो काय पुरायचंय तेव्हा मटण हे?
आता काय एक थोडं थोडं वाढायचं.
दाजीने कसली माणसं आणल्या ती बघितलंय ना तू?
मग सांगत एक जाड एक रेडा, पण आता काय
एकटा संपवल ती.
असं आता काय दाजी ना, आता दाजीचा जोडीदार आहे, दाजी खुश झाला पाहिजे.
काय दाजीला काम आहे तेव्हा मी नसता रसा करणार आहे.
आणि एवढं 5 किलो मटण कोण करत? हा हा, त्यांनी नाळी आणि सगळं आणलंय
पुरणार पण नाही. हा, ती काय सांगताल मागाशी तर कोंबड्या धरत होत.
कोंबडं, आणि एवढं आता 5 किलो मटण आणलंय.
मग तरी भाजून खायचा होता.
असं दाजी खुश झाला पाहिजे, परत म्हणलं नाही पाहिजे.
दाजी खुश झालं पाहिजे. दाजींना काय काम आहे तवा घेऊन येत्याल स्वाम्या गोम्या कुणी घेऊन येत्याल उद्या दाजी.
असं ते आता परत म्हणलं नाही पाहिजे दाजी अजितरावनं काय कमी पडलाय.
आणि ती दाढीवाली तर दाढी किती वाढली, रसा वाढला तर ती दाढीच बसल गुतून त्याच्यात रशात.
आता त्याने आता काय हायच दाढी तेवढी, काय करायचं, दाढीच तेवढे काय करायचं त्याला आता.
आणि खायचंय नाळ्यान खायचंय सुक.
पण मस्त
नाही बीच नाही वाटतं, दुकान नाही वाटतं नाही का?
स्टाईल आहे आता,
स्टाईल आहे.
हा टोपीवाला आहे, दाढीवाला आहे, डेरीवाला आहे.
नुसतं सरपंच नामुक आणि तमुक.
असं दाजीची किंमत वाढली पाहिजे, दाजीला गावातली किंमत आहे, दाजीची किंमत वाढली पाहिजे. मेवण्याच्या इकडे गेलं काय कमी पडलं नाही पाहिजे. काय मस्त
दाजी बसतात बरोबर डोक्यावर, म्हणजे
मस्त बिर्याणी बनवा, बिर्याणी आपल्याला बी ठेवू थोडी, सगळी त्यांना चारतील, थोडं थोडं त्यांना चारतं, आपल्याला बी ठेवू थोडं थोडं ठेवू की आपल्याला बी, त्यांना चार नको आपल्याला बी ठेवू थोडं थोडं.
पुरणारच नाही मटण. राहिलं तर ठेवील.
हा, ठेव ठेवू, नाही तर परत भावाला उपाशी मारशील. हा बरं मस्त बनव, एकदम खटाखट कडक तिखट बिकट मस्त तिखट करा, तिखट करा म्हणजे जरा कमी खातेली, तिखट करा.
हा.
चालतंय, येऊ का मग मी?
पाटील बघा की शिजलंय का ते, सकाळ जेवण पोटात कावळ वरडायला लागले ते.
अहो काय
काय राव सावकार तुमचं ते शिजूस तर दम नाही, निवूस तर दम नाही, असं चाललंय. थांबा की बघतात की.
बरं का सरपंच, ते काय थोडं आणलंय का लगेच शिजायला?
5 किलो आहे राव, आणि ते बोकडाचा आहे प्युअर. हा, तुम्ही नाळ्याचा आणाय सांगितलंय, अहो ते शिजायला थोडा टाइम लागतोय.
नळ्या पाहिजे त्या मला.
हा, जरा समजून घ्या की थोडं.
सरपंच सांगा की, सांगा की.
बघा पाटील, हे सावकारांचं असंच असतंय, प्रत्येक ठिकाणी गेलं का नाही की हे असंच काय ना काय करते. अहो, थांबा की 2 मिनिटं.
काय राव बारक्या पोरागत करताय. हा,
बरं ती बाटली बघा कुठे ठेवली, आंबा बिंबा चिरून घ्या.
अहो बाटलीचा विषय संपला.
पुन्हा जेवण वाढून आणलं तसं राहायचं प्यायचं.
ऐका की, हे रानातली वस्ती, इथं बाटली बिटली तसलं काय भेटत नाही.
आयला मग कसं जेवण जायचं?
जेवायचं तसंच, त्याला काय झालं जेवण न जायला? हा, वरने पाणी प्यायचं, काय होतंय?
नाही मूड येत नाही.
हे
सुक्क खावा, बिर्याणी खावा, वरनं रस्सा प्या, असं जातं जेवण.
अहो बरं का, न पिता जेवण ज्यात जातं, पेल्याने माणूस जेवतच नाही.
जेवण करायला काय लागतंय दुसरं?
पाहुणा पोटभर वाढल ना जेवण, चिकटपणा करा, मटण ठेवला आणि रसाच वाढल नुसता.
अहो 100, अहो 5 किलो आणले राव तुमच्यासाठी, अजून काय पाहिजे? हा,
नळ्या बगलाला काढून ठेवा सांगा त्याला.
आणि खायला आपण तिघ जणच आहे आणि ती 2 टकोरी.
ए झालं काय ग?
दम हाय का नाही का? लय पोटात आग पडली. 6 महिने उपाशी असल्यासारखंच करताय. एक महिना नाही मटण खायचं तर नुसतं मटण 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 लावलं या.
उरक लवकर.
पाहुणं अजित आहे का हो?
तुम्ही कोण?
काय नाही, अजितकडे काम होतं म्हणून आलतो.
काय काम होतं?
काय नाही, आम्ही त्याचा मित्र आहे, आम्हाला त्यानं जेवण करायला बोलावलेलं.
आयला पाटील, ही काय भानगड आहे?
नाही नाही, जेवण संपलंय, आता संपवलं आम्ही.
अजितनं तर आम्हाला जेवण करायला बोलावलेलं.
एकतर 5 किलो मटण आणलंय, आपलंच बागाची पंचायत, हे कुठून आणली ती? हा सरपंच
काय सावकार?
सांगितले जायला माघारी.
काय लागा सगळं संपलं म्हणल्यावर रस्सा बिसा आहे का नाही काय?
हाकलून द्या त्यांना.
हा हा, ओके ओके, तसं करा बाबा उगाच.
हकालली हकालली मागाच.
त्यांना मला संपलं सर, जावा.
हे काय राव खरंय, अजितनं बोलावलं आणि बिनकामाचं आपल्याला आणलं. चला आपलं माघारी चला.
चला सगळं संपलंय म्हणजे.
वहिनी आणा.
आण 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 लवकर आण.
हो अजून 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 एक पळी वाढा की अजून एक.
दम निघाल का नाही वाढूस तोपर्यंत.
हा हा
तरी जरा तरी जरा तरी जरा इकडं त्यांना यायला जमायचं नाही पाटील,
नाही नाही, ह्याला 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 अगोदर वाढ.
नाही धमकी पाटलांना
इकडं
असं वाढ दे वाढ दे वाढ दे.
वाढू दे थोडं.
नाही काय
जमायचं नाही यायला तिकडं वहिनींना, म्हणून म्हणलं.
नाही, बरोबर आहे.
वाढा वाढा वाढ पाटलांना वाढा.
लय बुक्याजलाय, काय करायचं?
गावातली वस्ती.
बर का,
परत
पुढच्या वेळेस, पुढच्या वेळेस,
हाताचा वास तर 2 दिवस जाणार नाही, इतकंच भारी आहे.
ऐका ना, येतानीच घेऊन येऊ येताना.
पुढच्या वेळेस.
तुम्ही लय चुकावलं राव, नाही पाहिजे होती येताना. काही थोडासा मूड गेला बरं का, पण नळ्या बिळ्या वाढल्यामुळे जाग्यावर आलं सगळं. मस्त एकदम चकास केलं जेवण.
बरं ऐका की, जेवण तर झालंय मस्तपैकी, आता निघायचं बघू.
एकच निघून निघू आता.
हा हा भाई वाट बघत बसला असतील.
हा घरी पोचायचं आहे, लय उशीर झालाय.
हा
मग काय तर
मित्र आणले ते काय आणावी ती की मित्र, पण काय एक आणलाय उंटावानी आणि एक आणलाय हातीवानी. आणि बाई 30 भाकरी केल्या होत्या, 30 भाकरी संपवल्या. किती दिवसाची उपाशी होती काय माहिती बाया. काय एक सुद्धा नळी ठेवली नाही माझ्या भावाला. हा शेजारची आली तरी त्यांना हाकलून दिल्या या. काय बाई आता मी पण लय पुढची आहे ह्यांची, ह्यांची कशी फजिती केली ह्यांना काय माहिती आहे तेव्हा.
घरची कामं पडली ती. हा
हा
चला, उशीर झालाय आपल्याला बी.
उठायचं का मग?
मग काय निघायचं.
हो आता उठलेलंच बरं पडेल.
अयो उठू वाटणार गाडी.
दिवस गेला पाटील, उठा सरपंच. हो चला चला बरं, चला निघा आता, अजिबात थांबायचं नाही. चला चला.
मस्त मस्त जेवण झालंय.
फुल जेवण केलं बाबा, मस्त एकदम.
बरं आता ऐका ना, लवकर निघायचं बघा, आपल्याला उशीर जायला आहे, लवकर लवकर जायला.
पाटील माझं मान लय हलायचं नाही ना सरपंच. बसा गाड्या तुम्ही
हो बसा तुम्ही पण गाडी.
यांच्या संग बस.
हा करा चालू करा.
अहो काय झालं? हो सरपंच काय झालं?
हायला हो याला काय झालं पळायला?
पाटील हे का पळायला लागले?
हा
गेला असं लगेच गेला.
बहुतेक तसंच वाटतंय बरं का.
मला तर तसंच वाटतं, लगेच गेला असं.
आईला
अयो
तुम्हाला काय झालं?
मला बी तसंच व्हायला लागले काहीतरी.
होय
आता काय नाही कर, पोटात लय गडबड झाली. पाटील पाटील येऊ का?
बर बर या. आईला माझ्या का पोटात गुडगुड गुडगुड करायला लागलंय? आईला मला बी जायचं वाटतंय.
नको रे बाबा फुकाटचं मटण, लय अवघड होतंय. सावकार सावकार याचाल का परत?
नको पाया पडतो तुमच्या बिन ते
आपल्याला तर पैसे देऊन आलं तरी नको रे बाबा.
मुळ्यातच बाहेर आलं. बेकारी केली या पाटलानं. वहिनीला गोड बोलून काय सांगायचं, डोळे गेलं.
अयो
पाटील काय होई असलं
मलाच काय काय
मुदाम केलं ना आयुष्यात आता कोणाच्या घरी जेवाय नाही आणि तुमच्या तर नाहीच नाही येणार. आदलच घडली.
कोणाच्याच नाही बाबा, मी तर जाणार नाही, इच्छाच नाही.
आता दवाखान्यात जाया पाहिजे, इथं नाही.
चला 2 मिनिटं आलो.
अहो गावची जत्रा.